आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
गायकवाड, अध्यक्ष, ओम साई मिल्क महाराष्ट्र राज्य. सेटलमेंट लिंबवाडी भागामध्ये सोलापूर येथे जिहादी वृत्तीचे रवी फादर म्हणून असा व्यक्ती आंध्र प्रदेशातनं 2 वर्षाखाली आला. 3-4 घरं तिथं विकत घेतो आणि त्या माध्यमातनं त्यांनी घरात चर्च बनवतो आणि घरात चर्च बनवून काय आमची इथं दलित वस्ती आहे आणि गरिबी वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये जाऊन तुम्हाला आम्ही तुम्हाला आरोग्य शिबिर घेणार आहे, तुम्ही आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला मोफत औषध गोळ्या देतो, असं दिशा भूल करून त्यांनी घरी बोलवतो. आणि घरी बोलवलं असता त्यांना का तो डॉक्टरने काय देवने त्यांना त्यांनी कुठल्याही गोळ्या देतो आणि एक नशेले असा पदार्थ त्या भागात आणि त्या चर्चमध्ये आम्हाला निळा रेडॉक्सर म्हणून एक वाईन आहे, ते वाईन जर पिले तर माणूस 1 तास गुंगीत असतो, असा वाईन तो महिलाला आणि लहान लेकरांना देतो. आणि महिलांना महिला काही विचारल्या तर महिलांना दिशाभूल करून आम्ही तो तुम्हाला देव शैतान आहे, तुमचं देव शैतान आहे आणि तुम्ही तुमच्या देवदेवताला मानू नका, तुमच्या देवदेवता पाण्यात घाला, आमचं येशूचं तुम्ही प्रार्थना कराल, तुम्हाला संपत्ती सगळं प्राप्त होईल, असं बोलून त्यांनी सर्टिफिकेटवर सही घेतो. सही घेऊन त्यांना धर्मांतर करून शुद्धीकरण करून त्यांच्या धर्माचा ओढ लावतो आणि असं दिशाभूल करतो. आणि तिथं आठवड्याला एकदा मांस बनवतो, बिर्याणी खाऊ घाला, हे खाऊ घाला, असं आम्हाला जेव्हा निदर्शनास आलं आम्ही जाऊन त्या फादराला पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्या फादरवर नॉर्मल NC दाखल केलेत. जर मी सांगतो त्याला धर्मांतरचं FIR दाखल व्हायला पाहिजे, त्याला एका तासात पोलीस स्टेशनमधनं बाहेर सोडले. मी पोलीस कमिशनर साहेबाला सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माच्या विरोध नाही, आमच्या धर्माच्या विरोध कोण गेला आम्ही त्यांच्या विरोधात आहे. आमचं मिशन आहे धर्म, देव देश धर्म. त्यात जर आमच्या कोणाच्या केसाला जर धक्का लागलं आणि असं जर धर्मांतर झालं, आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रभर नेऊ, महाराष्ट्रात याचं पडसाद उमटेल, आम्ही हे इशारा देतो. हिंद जय महाराष्ट्र. धर्मांतर चालू, धर्मांतर इथं लहान पोरांना धर्मांतर. तुम्ही कुठून आला? कुठला? उठा सगळे, उठा उठा तुम्ही बाजूला सरका. कुठून आलो तुम्ही? हा,
कुठून आला
हा,
दुकानाचं नाव पण वेळा.
जय श्रीराम. तुझा काय संबंध आहे इथं? तुझा काय संबंध आहे?
हे काय, हे काय?
हे काय हे काय आहे?
हे काय?
हे रक्त कोणाचं?
काय कोणाचं रक्त कोणाचं आहे? काय करतोय सगळं? हे सगळं काय करतोय? कशाला द्राक्षरस? लायसन कुठे द्राक्षरस द्यायचं तुला? लायसन आहे का द्राक्षरस द्यायचं? वाईन आहे ना?
दाखव, क्लिअर दाखव.
काय घालून काय बघू?
तुझ्या आईला हिंदू.
ए, तुझ्या आईला पिऊन ए, काय?
पी तू, तू पी, तू पी पहिला.
थांब रे, थांब, थांब.
पी पटपट पी.
रेड वाईन आहे ना? रेड वाईन आहे ना? हे काय आहे?
काय करतो तू?
कशासाठी?